मित्रांनो, बहुतेक ठिकाणी लग्न झाल्यावर सगळं काही सुरळीत असतं, प्रेम असतं, संसाराची गोडी असते. काही वेळा हीच गोडी काहींना कमी वाटते आणि मग सुरू होतो एक वेगळाच प्रवास आणि हा प्रवास म्हणजेच विवाहबाह्य संबंध. काही दिवसापूर्वी मुस्कान रस्तोगीचं प्रकरण तुमच्या कानावर आलंच असेल, यावर मी व्हिडिओ देखील बनवला होता. तर तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही माझ्या चॅनल हिस्ट्रीवर जाऊन चेक करू शकता. मुस्कान रस्तोगी हिच्या विवाहबाह्य संबंधामुळे तिने स्वतःच्या नवऱ्याची हत्या केली. तर हा मुस्कान रस्तोगीचं प्रकरण तुमच्या कानावर आलंच आहे. या मुस्कानने आपल्या प्रियकराच्या मदतीने आपल्या नवऱ्याची हत्या केली. तर विवाहबाह्य संबंधाच्या संशयावरून सांगलीमध्ये एकाने आपल्या बायकोची हत्या करून तिला पेटीत ठेवून तो पसार झाला. या संबंधामध्ये अडचण ठरतो म्हणून पुण्याच्या मोहिनी वाघने आपल्या सरपंच पतीची हत्या घडवून आणली होती. एकूणच सगळी परिस्थिती बघता आजच्या घडीला नवरा बायको एकमेकांच्या जीवावर उठलेत हे मात्र नक्की. एकमेकांशी पटत नसेल तर घटस्फोटही घेता येतो, हा पर्याय त्यांना का दिसत नाही? आणि मग आपल्या जोडीदाराची हत्या कशी करता येईल यात ते सगळं डोकं खर्च करायला लागतात. आणि अशाच आशयाचं प्रकरण चक्क जिल्हाधिकाऱ्याच्या घरात घडलंय. विवाहबाह्य संबंध टिकवण्यासाठी पतीने विरोध करू नये यासाठी पत्नीने प्रियकराच्या मदतीने त्याच्यावर जादूचा प्रयोग केला आणि हेच सगळं प्रकरण आज आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ जिल्हाधिकाऱ्याच्या घरचा आहे. तर याबद्दल जी महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे तीच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल छत्रपती संभाजीनगरच्या उपजिल्हाधिकाऱ्याने आपल्या बायकोवर केस टाकली. या केसमध्ये त्याने भयंकर आरोप केले. साहेब मोठ्या पदावर जरी असले तरी कौटुंबिक आयुष्यात ते मोठ्या समस्यांना सामोरे जात होते. पण मित्रांनो, ही केस जाणून घेण्याआधी आपल्याला सुरुवातीपासून सुरुवात करावी लागेल का, आणि ही सुरुवात होते साल 2000 पासून. 25 वर्षापूर्वी सारिका आणि देवेंद्र कटके यांनी आंतरजातीय विवाह केला. देवेंद्र upjilhadhikari आहेत तर सारिका गृहिणी. लग्नानंतर त्यांना 2 मुलंही झाली आणि काही वर्ष सगळं अगदी सुरळीत चालू होतं, सगळंच अगदी सुखासुखी. पण काही दिवसानंतर मात्र सारिकाचं वागणं बदलू लागलं. ती सतत देवेंद्र याच्याकडे अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र काढण्याचा हट्ट धरू लागली.
मात्र आंतरजातीय विवाह करणाऱ्यांना अनुसूचित जातीचे लाभ बंद केल्याबाबत शासन निर्णय झालाय. त्यानंतर आपल्याला हे लाभ मिळणार नाहीत हे तिच्या लक्षात येताच तिचं वागणं बदललं आणि तिच्यात हा बदल देवेंद्र यांच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. पण मित्रांनो, सारिकाला हे प्रमाणपत्र का हवं होतं? देवेंद्र कटके हे छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयातील निवडणूक विभागाचे काम पाहतात. देवेंद्र कटके अनुसूचित जाती प्रवर्गातील तर सारिका खुल्या प्रवर्गातील आहे. लग्नानंतर काही दिवसांनी कटके यांचे आई-वडील घरी आले होते, तेव्हा सारिकाने त्यांच्यासोबत अपमानास्पद वर्तन केले. तिला अनुसूचित जाती प्रवर्गाचे प्रमाणपत्र घेऊन अधिकारी व्हायचं होतं, मात्र तसे प्रमाणपत्र मिळाले नसल्याने तिचे पती सोबतचे वर्तन तिचे बदलले. मात्र दोन्ही मुलं मोठी झाल्यामुळे कटके यांनी सतत हा अपमान सहन केला आणि त्यांच्या या सहनशक्तीचा मोठा मोबदला त्यांना द्यावा लागला. 2015मध्ये दिवाळीमध्ये रात्री सारिका कुठल्या तरी मुलाशी चॅटिंग करत असल्याचं देवेंद्र यांना समजलं. त्यांनी तिच्या आईला व भावाला घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर समजूत घालून हे प्रकरण मिटलं. 2019मध्ये कटके हे मुंबईत नोकरीला असताना पत्नी व त्यांचा मुलगा छत्रपती संभाजीनगरमध्येच राहत होते. 2021मध्ये सारिकांनी शाळा सुरू करण्याबाबत हट्ट धरला. त्यामुळे देवेंद्र यांनी त्यांना जालना जिल्ह्यातील बोरखडी शिवारामध्ये ग्रीनलँड इंग्लिश स्कूल सुरू करून दिली. शाळेचा संपूर्ण कारभार सारिका सांभाळायला लागली आणि शाळेच्या जवळच आरोपी विनोद उबाळे यांचं सद्गुरू सदानंद नावाचं हॉटेल होतं. शाळेच्या कार्यक्रमात जेवणाच्या ऑर्डर तो घेत होता. त्यावेळी त्याची ओळख झाली. पुढे या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. तिकडे या सगळ्या गोष्टीचा देवेंद्र यांना काहीच थांगपत्ता नव्हता. पण एक दिवस त्यांना सारिकाच्या मोबाईलमध्ये आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओज आढळले. शिवाय कटके यांच्याकडे स्कोडा कार आहे. ती कार सारिका वापरते. सुरक्षेसाठी त्या कारला GPS यंत्रणा बसवलेली आहे. 3 मार्च रोजी ही कार वेगवेगळ्या मार्गाने येत असल्याचा GPS alert कटके यांना आला होता. त्यांनी लगेचच गाडीचा पाठलाग सुरू केला. रात्री 8:30 वाजता केम्ब्रिज चौकामध्ये ही कार दिसली. तेथे बाजूलाच दुसरी कार उभी होती. ती कार विनोद उबाळे वापरत असल्याचं कटके यांना माहीत होतं. तेथेच उबाळेने देवेंद्र कटके यांच्यावर पिस्तूल रोखलं आणि जातीवाचक शब्द बोलून आडवा आलास तर उडून टाकेल अशी धमकी दिली. तसेच घरी सारिकाने जातीवाचक शिवीगाळ केली होती. घरातील नोकरासमोरच तू कलेक्टर झालास तरी खालच्या जातीचाच आहे असं बोलून अपमान केला होता. काय व्हायचंय ते होऊ दे, रक्तपात झाला तरी चालेल अशा धमक्या दिल्या होत्या. पण तरीही कटके हे सगळं सहन करत राहिले. पण एकदा त्यांनी आपल्या बायकोला सुरू असलेला कॉल ऐकला आणि त्यांच्या सहनशक्तीचा अंत झाला. सारिका कॉलवर देवेंद्र याच्यावर जादूटोणा करण्यासंदर्भात काहीतरी बोलत होती. विनोद उबाळेला अघोरी विद्या येते आणि तो ही विद्या देवेंद्र याच्यावर आजमावत होता. यात सारिका ही पुरेपूर सामील होती. सारिकाने यासाठी आई सुवर्णाबाई, विनोद उबाळे, भाऊ आतिश मोलकरीण, छायाबाई, संगीताबाई या सर्वांनी कट रचून कटके यांच्यावर अघोरी विद्येचे प्रयोग सुरू केले. त्यांना जेवणातून विषबाधा करून मारण्याचा कट केला होता. घरात देवेंद्र यांच्या गादीखाली काळे झालेले लिंबू, सुई टोचलेली बाहुली आढळली. फुलदाणीत बिबे, स्मशानातली राख, कोळसा, लवंगाची माळ, शेंदूर असे साहित्य दिसून आले होते. हे सगळं बघितल्यावर त्यावर देवेंद्र यांनी थेट पोलीस स्टेशन गाठलं आणि आपली पत्नी आणि इतर 5 जणांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीनंतर पोलिसांनी तिघांना अटक केली, तर तिघांना 2 दिवसाची पोलीस कोठडी देखील सुनावली आहे. या प्रकरणात इतर 3 जणांची चौकशीही सुरू आहे. पण मित्रांनो, ही सगळी परिस्थिती लक्षात घेता दिवसेंदिवस वातावरण दूषित होत चालले हे नक्की. या संपूर्ण प्रकरणाबाबत तुमचं काय मत आहे तुम्हाला comment करून नक्की सांगा. हे जे असते एखाद्यावर जादूटोणा करणं, एखाद्यावर वाईट गोष्टी करणं, तर हे नक्की खरं असतं का? याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या देखील मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.